Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
बौद्ध धम्मातील पंथांचा परीचय. महायानाचे मुख्य ग्रंथ. महायान ग्रंथात हजारो सूत्रे आहेत. त्यांचे नऊ ग्रंथ प्रमुख आहेत. ते येणेप्रमाणे: एक. प्रज्ञापारमिता, दोन. अष्टसाहस्त्रिका, तीन. सद्धर्मपुंडरीक, चार. ललितविस्तार, पाच. लंकावतार, सहा. सुवर्णप्रभास गंडव्यूह, सात. तथागतगुह्यक, आठ. समाधिराज, नऊ. दशभूमिश्वर. महायानी पंथातील नऊ प्रमुख ग्रंथांचा अत्यल्प सारांश. एक. प्रज्ञापारमिता हा सर्वात प्राचीन आहे. यात शून्यतेचे अनेकविध प्रतिपादन केलेले आहे. कोणत्याही पदार्थाचा आपला स्वतःचा स्वभाव नाही असे मत असून त्यात नैराम्य, आत्मा नसणे ही धारणा प्रमुख आहे. दोन. अष्टसाहस्त्रिका सर्वसंहारी मायावाद आणि अद्वयवाद म्हणजे परमार्थत चित्त स्वयं अचित्त आहे. स्वभाव देखील नि स्वभाव आहे. अविद्यमान धम्माची विद्यमानतया प्रतीती ज्ञान हीच अविद्या होय. तीन. सद्धर्मपुंडरीक यात बुद्धांची म्हणजे अवलोकितेश्वराची महिमा वर्णिली आहे. त्यात म्हटले आहे की भगवान बुद्ध नाना रूपांनी वेळोवेळी प्रकट होऊन लोकहितासाठी उपदेश करतात. ते अमर आहेत. त्यांना ईश्वरस्वरूप मानलेले आहे. चार. ललितविस्तार ही सर्वस्तिवाद्यांनी लिहिलेली बुद्ध संजीविनी आहे. यात सिद्धार्थला तो पुढे धार्मिक चक्रवर्ती होईल असे अनुलक्षित केलेले आहे. मातेच्या गर्भात असताना देखील बोधिसत्व रूपाने त्यांनी उपदेश केला होता असे वर्णन आहे. पाच. लंकावतार सूत्र ही सूत्रे योगाचारासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी मानलेली आहे. ईस नंतर दुसऱ्या ते पाचव्या शताब्दीमध्ये यांची रचना झाली. यात योगावचार व विज्ञानवाद आहे. यात असे म्हटले आहे की सर्वच जग भ्रांतिमय आहे. केवळ निराभास व निर्विकल्प चित्त हेच सत्य होय.
सहा. सुवर्णप्रभास सूत्र यात बुद्ध धातूला असंभवनीय असे म्हटले असून तथागतांची धम्मकाया अमर असल्याचे सांगितले आहे. जगात त्यांच्या फक्त निर्मित कायेचे, देहाचे महापरिनिर्वाण पाहिले जाऊ शकते असे म्हटले आहे. सात. तथागतगुह्यक महायानी पंथाचे म्हणणे असे की भगवंतांनी स्वोपलब्ध धम्माला अत्यंत गंभीर आणि दुर्बोध असल्याने जाणून सर्वसाधारण जनतेला तो समजू शकणार नाही असे वाटले, म्हणून त्यांनी त्या गंभीरतम धम्माची देशना केवळ विशिष्ट भिक्खूंनाच दिली. आठ. समाधिराज यालाच चंद्रप्रदीप सूत्र देखील म्हणतात. याचा आशय असा आहे की सर्वच धर्म, रिलिजन नव्हे, समान आहेत. धर्म म्हणजे उत्पत्ती व नाशाची कारणे किंवा वस्तूंचे गुणधर्म. नऊ. दशभूमीश्वर बोधिसत्वाला बुद्धत्व प्राप्तीसाठी ज्या दहा अवस्थांमधून जावे लागते त्यांचे वर्णन केलेले आहे. वज्रयान. वज्रयान किंवा मंत्रयानाची उत्पत्ती इ सनाच्या आठव्या शतकामध्ये झाली. त्यामुळे तांत्रिक बौद्ध धम्मास चालना मिळाली. वज्रयानाने यौनसंबंधी गूढशास्त्र, जादूटोना, संस्कार, रहस्यवाद इत्यादी गूढ तंत्रमंत्राला चालना दिली. त्यामुळे धम्माचे जुने शुद्ध रूप जाऊन त्यास लवकरच ग्लानी आली. ओम मणिपद्मे हवैग्रे मंत्र वज्रयानात आहेत. ते वैदिक, आत्ताचा हिंदू धर्माच्या धर्तीवर असल्यामुळे धम्माच्या मूळ सात्विक स्वरूपास बाधा निर्माण झाली. अशा प्रकारच्या विचारसरणीस भगवान बुद्धांचा सक्त विरोध असल्यामुळे वज्रयानास काहीच स्थान नाही. हीनयान स्थविरवाद. श्रावकयान, ज्याला महायानी लोकांनी अन्यायाने तुच्छतादर्शक हीनयान असे नाव दिले, हा जुन्या स्थविरवादी लोकांचा होता. हीनयान म्हणजे लहान यान किंवा रथ मार्ग. विनयाचे नियम पूर्णतः पाळणारे स्थविर अल्पसंख्याक होते व नवीन शिथिल नियमास उत्तेजन देणारे तरुण भिक्खू बहुसंख्यक. यामुळे अल्पसंख्याकांना हिनयानी म्हणून संबोधू जाऊ लागले. भगवंतांनी स्वशरीरास मनुष्यमात्राचे शरीर मानूनच सर्वांस उपदेश केला. त्यानुसार स्थविर देखील भगवंतांच्या शरीरास नैसर्गिक मानित. हीनयानामध्ये स्वतः केलेल्या कर्मावरच प्रगतीचा भर दिलेला आहे. महायानामध्ये भगवंतास व बोधिसत्वास देवतुल्य मानून केवळ नामस्मरणाने संकटे दूर होतात असे मानू लागले. हीनयान म्हणजे पूर्वीचा स्थविरवाद. आधुनिक विज्ञानाशी हीनयानाचे धर्मत्व तंतोतंत जुळते. निर्वाणाची व्याख्या तसेच दुःख, अनित्य व अनात्म ही मूलतत्वे दोन्ही यानात सारखीच आहे.
स्थविरवाद्यांपासून निघालेला महिशासक संप्रदाय हाही कौशांबी, अवंती व वनवासी, कर्नाटकातील ह्या मार्गे श्रीलंकेपर्यंत पोहोचला होता, असे जातक कथेच्या आरंभीच्या गाथांवरून स्पष्ट होते. हा संप्रदाय असंस्कृत धर्म नऊ प्रकारचे आहेत असे मानतो, तर स्थविरवादी संप्रदायाप्रमाणे एक, सर्वास्तिवाद्यांच्या मते तीन व योगाचारांच्या मते ते सहा आहेत. हिन्यानी स्थविरवाद ग्रंथ. बौद्ध धम्माचे सर्वच ग्रंथ हिन्यान व महायानात सारखेच आहेत. लेखाच्या वरील मुद्द्यामध्ये दिलेले महायानी ग्रंथ फक्त भिन्न आहेत. महायानात शून्यवाद आणि भगवंताच्या कायेबद्दल लोकोत्तरवाद एवढाच काय तो दोन यानातील फरक आहे. रुत्सिंग हा चीनी प्रवासी ईस सहाशे एकाहत्तर ते सहाशे पंचाहत्तर मध्ये भारतात होता. त्याने बौद्ध धम्माचे पंथ आणि त्यांचे ग्रंथ यांचे केलेले संक्षिप्त वर्णन येणेप्रमाणे. एक. आर्य महासांघिक निकाय महायानी. अ. सात उपपंथ. ब. त्रिपिटक तीन लक्ष गाथांमध्ये. क. मगध राज्यात विशेष करून काहीजण लाट प्रदेश, सिंध प्रदेश व उत्तर दक्षिणेसही. दोन. आर्यस्थविर निकाय हिन्यानी. अ. तीन उपपंथ. ब. त्रिपिटक तीन लक्ष गाथांमध्ये. क. दक्षिण भारतात आणि मगध साम्राज्यात काही जण लाट प्रदेश, सिंध प्रदेश, पूर्व भारत, परंतु उत्तर प्रदेशात नव्हते. तीन. आर्यमूल सर्वास्तिवाद निकाय हिन्यानी स्थविरवाद. अ. चार उपपंथ मूलसर्वस्तिवाद, धर्मगुप्त, महिशासक व काश्यपीय. ब. त्रिपिटक तीन लक्ष गाथांमध्ये. क. मुख्यतः मगध साम्राज्यात, उत्तर आणि पूर्व भारतात. ड. धर्मगुप्त, महिशासक आणि काश्यपीय फारच कमी, काही जण चंपामध्ये. चार. आर्य सम्मितीय निकाय हिन्यानी स्थविरवाद. अ. चार उपपंथ. ब. त्रिपिटकाच्या फक्त दोन लक्ष गाथा, विनयपिटकाच्या तीस हजार गाथा. क. मुख्यतः लाट प्रदेश, सिंध प्रदेश, दक्षिण भारत, उत्तर प्रदेशात अजिबात नव्हते. वात्सीपुत्रीय किंवा सागमितीय संप्रदाय हा मात्र बौद्धांच्या मध्ये बंडखोर म्हणून समजला गेलेला आहे. बुद्धाने अनेक ग्रंथातून पुद्गल ह्या शब्दाचा उपयोग केवळ व्यक्ती ह्या अर्थी केलेला आहे. एवढ्या आधारावरून पुद्गल हा अस्तित्वात आहे व तो आत्म्यापासून काही भिन्न नाही व तोच माणसाचा जेव्हा एका जन्मातून दुसऱ्यात जन्म होतो त्यावेळी संक्रमण करतो, असे ह्या संप्रदायाचे मत आहे. महिषाक्सापासून धर्मगुप्त संप्रदाय निघाला.
हा संप्रदाय मध्य आशिया व चीनमध्ये विशेष रीतीने प्रचलित होता. ह्या संप्रदायाचे त्रिपिटकही अस्तित्वात होते. स्तूपांची पूजा व स्तूपांना दान देणे असल्या कुशलकृत्यांना त्यांची पूर्ण संमती होती. काश्यपीय संप्रदाय हाही स्थविरवाद्यांना अति जवळचा म्हणून त्याला स्थावरीय असेही नाव आहे. ह्या संप्रदायाचेही स्वतंत्र धर्मग्रंथ होते. ह्यांच्या मताप्रमाणे ज्या भूतकालाचा विपाक होऊन तो नष्टही झाला आहे, तो भूतकाल अस्तित्वात नाही. पण ज्या भूतकालाचा विपाक अद्याप झाला नाही किंवा जो अद्याप नष्ट झाला नाही तो अस्तित्वात आहे. वैभाषिकांच्या ग्रंथातून हेच मत विभज्यवादी संप्रदायाचे होते असे म्हटलेले आढळते. सौत्रांतिक संप्रदायांच्या मताप्रमाणे पुनर्जन्म होताना एका सूक्ष्म स्कंधाचे संक्रमण होते म्हणून त्याला संक्रांतिवाद असेही म्हटले आहे.